तुम्ही काय करता म्हणजे कशा प्रकारे आपल्या प्रेक्षकांना सांगा जरा.
आपण ते प्रिंटिंग करतो या टाईपमध्ये, कॉटनमध्ये भावा. <laughs> पाठीमागे स्कॅनर आहे, स्कॅन सुद्धा होतो, तुम्ही चेक करू शकता.
वा, भारी आहे. याला खूप छान बनवलं आहे.
समोर तुझा लोगो आहे.
आणि त्यांचे इन्स्टा पेज पण आहे. तुम्ही इन्स्टा पेजला तुम्हाला ऑर्डर पाहिजे असतील तर तुम्ही इन्स्टा. आणि जर तुम्ही पण माझे सबस्क्रायबर असणार आणि जर तुम्हाला पण अशा प्रकारचे जर तुम्ही स्वतःची जाहिरात करत असेल माझे. नमस्कार मित्रांनो, कशा सर्व हसताय ना, हसलेच पाहिजे. तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज मी आलो नेरूलवरती. आपल्या नेरूलमध्ये आपल्या तेजस नागती म्हणून एक मित्र आहे. तुम्ही आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये त्याला बघत नसता, सर्वात पहिली व्हिडिओ त्यासोबत होती. तर त्याने एक छोटासा व्यवसाय सुरू केला आहे टी शर्टचा प्रिंटिंगचा. ते बघण्यासाठी आपण जात आहोत आणि तुम्हाला पण आवडली तर तुम्ही पण त्याच्याकडून ऑर्डर करू शकता. तुम्ही जे कोणत्या प्रकारचे व्यवसाय आहे ते तुम्हाला ते नक्की डिटेलमध्ये सांगेल. आपल्यासोबत वाशीवरून आपले वैभव आहे तिकडचे, तर त्यांना सोबत घेऊनच आलो आहे. आणि आता तेजस नागती आपले भाऊ येणार आपल्या न्यायासाठी इथे, तर त्यांच्यासोबत आपण घरी जाऊ आणि पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो कसा व्यवसाय आहे, काय करतो तो. तर तुम्ही व्हिडिओ बघित राहा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आपले आपले तेजस भाई मग असे आपले भेटले खाली आणि हे त्यांचे काय तुम्ही सोबत पार्टनर आहेत त्यांचे आणि हे सर्व त्यांचं सेटअप आहे.
पार्टनर.
तर तेजस भाई, तुम्ही काय करता म्हणजे कशा प्रकारे आपल्या प्रेक्षकांना सांगा जरा.
आपण ते प्रिंटिंग करतो या टाईपमध्ये, कॉटनमध्ये. हे बघा, मीम्स टी-शर्ट वगैरे आपण सगळं प्रिंट करतो. हे बघा, कार्टूनमध्ये वगैरे सगळं.
अच्छा,
हे आपल्या
अशा अशा वेगळे वेगळे प्रकारचे का प्रिंटर.
हां गणपतीचे ऑर्डर वगैरे पण आपण घेतो. असे खूप साऱ्या प्रकारचे आपण बनवतो टी-शर्ट. म्हणजे आपल्याला कस्टमाइज तुम्हाला जर पाहिजे असेल, कंपनीचा लोगो वगैरे पाहिजे असेल तर सगळ्या प्रकारचे आपण बनवून देतो. वापिस ही तुझीच टी-शर्ट आहे भावा.
वा, भारी आहे.
<laughs> पाठीमागे स्कॅनर आहे, स्कॅन सुद्धा होतो, तुम्ही चेक करू शकता.
याला खूप छान बनवलं आहे.
समोर तुझा लोगो आहे.
अरे वा, खूप छान आहे. Thank you, thank you. आणि
तर अशा प्रकारे आपण टी-शर्ट बनवतो. ठीक आहे. ही पुण्याची ऑर्डर आहे, ते आपण रेडी करून ठेवले आहे. तसंच आपल्या पेजसुद्धा आहे OKBHIDU म्हणून, बघू शकता तुम्ही. हे हॅपी कस्टमर आहेत आपले. आपलं OKBHIDUचा पेज आहे, हे सुद्धा हॅपी कस्टमर आहेत. हे सुद्धा आपणच ऑर्डर पूर्ण केलेली आहे. बोल लागलो. अशा प्रकारचे आपण बनवतो सर्व. ही टी-शर्ट फक्त 299 रुपयाला आपल्याकडे मिळून जाते. बाहेर कुठे घ्याल याची प्राईस तुम्हाला 400च्या वरतीच मिळणार आहे. आपल्याला फक्त 299 रुपीजला भेटणार आहे. तर आपल्याला कंपनीच्या कस्टमाइज केलेलं टी-शर्ट आपल्याला तुम्ही जो पण तुम्हाला फोटो पाहिजे असेल, कोणाचा कोणाचा फोटो पाहिजे असेल किंवा कोणाच्या कंपनीचा किंवा हल्दीचा, लग्नाची सुद्धा ऑर्डर आम्ही घेतो. अशा प्रकारे तुम्हाला जर सब्लिमेशनवाले प्रिंटआउट पाहिजे असेल, जसं की क्रिकेटच्या, कबड्डीच्या, यासुद्धा ऑर्डर आम्ही घेतो. तर प्लीज आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला प्राईस चांगलीच देऊ आम्ही. Thank you. आणि आपल्या अक्षय भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
एवढी छोटीशी व्हिडिओ होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि तुम्हाला पण अशा प्रकारे टी-शर्ट वगैरे पाहिजे असतील तर नक्की तेजसभाईच्या इंस्टाग्राम आणि कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता आणि त्यांच्या इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता. खूप छान असे टी-शर्ट वगैरे ते प्रिंटिंग करतात. स्वतः मी माझ्यासाठी पण टी-शर्ट त्याच्याकडून प्रिंट करून घेतले आपल्या चॅनलचे. आणि जर तुम्ही पण माझे सबस्क्रायबर असणार आणि जर तुम्हाला पण अशा प्रकारचे जर तुम्ही स्वतःचे जर जाहिरात करायचं असेल माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून, चॅनल छोटी आहे पण आज त्याची मोठी होईल आणि जर मग कोलॅब म्हणजे तुम्हाला ब्रँड ही करायचं तुमचा तर माहिती सांगायचं असेल किंवा तुमची छोट्या मोठ्या धंद्याची ही करायचं असेल तर तुम्ही नक्की मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझी इंस्टाग्राम ID ही आहे आणि तुम्ही अशीच मला सपोर्ट करीत राहा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. Tata, bye bye.